Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Mumbai Goa महामार्गावर कसाल नदी पूल या ठिकाणी अतिवृष्टीमुळे महामार्गावरती दरड कोसळली आहे. ही दरड अजूनही कोसळत आहे. या मार्गावरील दरड बाजूला करून हा रस्ता स्वच्छ करण्यासाठी महामार्ग प्राधिकरण विभागाच्या कर्मचाऱ्यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. असं असलं तरी पुन्हा पुन्हा दरड कोसळत असल्यानं रस्ता स्वच्छ करणं म्हणजे या सर्व कर्मचाऱ्यांसमोर आव्हानच आहे. त्यामुळे कसाल बालमवाडी ते कसाल नदी पूल पर्यंतचा महामार्ग वाहतुकीसाठी एकेरी करण्यात आला आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील कसालमध्ये ही दरड कोसळलेली आहे आणि कसालमध्ये अतिवृष्टीमुळे दरड कोसळली. हा रस्ता स्वच्छ करणं ह्याच्यासाठी सगळ्यांचे काम सुरू आहे. होत आहे. रस्त्यावरला चिखल सगळ्यात सगळा बाजूला होऊन हा रस्ता क्लिअर व्हावा यासाठी महामार्ग प्राधिकरणच्या कर्मचाऱ्यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मात्र वारंवार ही दरड कोसळत असल्यामुळे ते कितीही स्वच्छ केलं तरी ते अजून स्वच्छ होत नाही. सध्या ही वाहतूक आहे ती इथली वाहतूक एक मार्ग करण्यात आलेली आहे. सगळी मार्ग त्या मार्गावर चालले आहे. कसाल बालमवाडीवरून ही वाहतूक परतवण्यात आलेली आहे आणि या ओसरगाव पुलापर्यंत म्हणजे नदी कसाल पुलाच्या नदीनंतर जे हे आहे तिथपर्यंत ही वाहतूक एकेरी करण्यात आलेली आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू महाडेश्वर, सिंधुदुर्ग नगरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.